आज आपण नवरात्रीत कन्यापूजनासाठी केल्या जाणाऱ्या चण्याची भाजी आणि शिरा बनवणार आहोत. दुर्गाष्टमीच्या दिवशी कन्यापूजन केले जाते, त्यावेळी कन्यांसाठी हा प्रसाद बनवला जातो. कांदा लसूण न वापरताही ही भाजी खूप छान लागते. त्यासाठी इथे मी रात्री एक वाटी हरभरे भिजत घातले होते, ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून आता कुकरमध्ये टाकून घेतले आहे. त्यामध्ये एक ग्लास पाणी आणि थोडेसे मीठ टाकून कुकरला झाकण लावून आपण चार शिट्ट्या काढणार आहोत. तोपर्यंत आपण एक साईडला शिरा करून घेऊया. शिऱ्यासाठी मी पाऊण वाटी साखर घेतली आहे. त्याच वाटीने एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घेऊया. आपण रवा ज्या वाटीने घेणार आहोत त्याच वाटीने हे सर्व मोजून घ्यायचे. आता आपण ते गरम करत ठेवूया. तोपर्यंत एका साईडला रवा भाजून घेऊ. त्यासाठी अर्धी वाटी तूप घेतले आहे. तूप कढईत टाकून त्यात एक वाटी रवा घालून घेऊ. आता तो छान रवा भाजण्याचा खमंग सुगंध येऊपर्यंत रवा चांगला भाजून घ्यायचा. रव्याचा कलर हलकासा चेंज झाला आणि घरभर सुगंध यायला लागला की त्यात गरम केलेले दूध, पाणी, साखरेचे मिश्रण घालून घेऊया. हे मिश्रण थोडे थोडे करून घालायचे. एकदाच घातल्यामुळे दोन्ही पदार्थ गरम असल्यामुळे हातावर उडू शकतो आणि आपल्याला चटका बसू शकतो, त्यामुळे थोडे थोडे करून घालायचे. आता शिरा घट्ट झाला की त्यात ड्रायफ्रूट्स, किसमिस आणि थोडीशी वेलची पूड घालायची आणि चांगले मिक्स करून घ्यायचे. इथे दुधात साखर मिसळून घेतल्यामुळे शिरा झटपट तयार झाला आहे. तुम्ही अशा प्रकारे शिरा करून बघा. आता आपण झाकण ठेवून गॅस बंद करायचा आणि पाच मिनिटांसाठी असेच ठेवून द्यायचे. तोपर्यंत कुकर थंड झाला असेल, चणे शिजले की नाही ते चेक करून घेऊ. बघा, इथे चणे छान शिजले आहेत, मऊसर असे. अशाच प्रकारचे चणे शिजले पाहिजे. चार शिट्ट्यांमध्ये चांगले शिजले आहेत. आता ते एका चाळणीत ओतून घेऊ. मी इथे चण्याची सुकी भाजी करत आहे म्हणून पाणी बाजूला काढून घेत आहे. आता मिक्सरच्या भांड्यात एक चमचा चणे दळून घेऊया. आता उरलेले खाली पाणी तसेच ठेवायचे, नंतर भाजी करताना लागल्यास थोडे वापरता येईल. आता भाजीसाठी एका कढईत तेल टाकून घेऊ.
तेल गरम झाले की त्यात मसाले टाकून घेऊ. पण मी इथे थोडे चणे टाकले आहे. तेल खूपच जास्त गरम झालं होतं, त्यामुळे त्याचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी थोडे चणे टाकले. त्यानंतर लाल तिखट एक चमचा, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर. बस आपल्याला इतकेच मसाले वापरायचे भाजीसाठी. आता आपण चणे घालून घेऊया. या भाजीमध्ये कांदा लसूण काहीच वापरत नाही, त्यामुळे प्लेनच भाजी असते ही. आता आपण खाली उरलेले जे पाणी होते चणे शिजलेले ते वापरूया. थोडे मीठ टाकून घेऊया. चणे शिजताना मीठ घातलेले होते त्यामुळे इथे कमीच मीठ घालायचे. पण चणे असेच ठेवले तर खूप सुके सुके लागतात, कोरडे, म्हणून आपण त्यासाठी थोडा घट्टपणा येण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात दळलेले चणे टाकून घेऊया आणि मिक्स करून आता छान अशी भाजी तयार झाली आहे. त्यावर आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊया. कांदा लसूण न वापरता ही भाजी खूप छान लागते, एकदा नक्की बनवून बघा. नवरात्रीत दुर्गाष्टमीच्या दिवशी तर ही भाजी खास करून कन्यांसाठी बनवली जाते. गॅस बंद करायचा. आपण आता शिरा बघूया. शिऱ्यालाही छान वाफ बसली आहे, त्यामुळे शिरा मस्त मोकळा मोकळा झाला आहे. चण्याची भाजी आणि शिरा, त्यासोबत गरमागरम पुरी एकदम भारी लागते. इथे आपण भाजीसोबत खाण्यासाठी पुऱ्या तळून घेऊयात. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून लवकरात लवकर सांगा. जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पुढेही बघायच्या असतील तर Mayleki Kitchen Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा.